आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट हर्षवर्धन गोलघाटे सर. जाणून घेऊया यांच्याकडून की आज काय असा प्रसंग आला की दीक्षाभूमी बचाव याकरता इथं धरणे आंदोलन देण्याची वेळ आली. सर, आपल्याकडून आम्ही जाणू इच्छितो की काय असं घडलं की दीक्षाभूमी बचाव हे धरणे तुम्हाला आज इथं करावं लागलं?
सम्राट अशोकाने बांधलेले चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार आज त्या सर्वच्या सर्व बौद्ध विहाराचं ब्राह्मणीकरण झालं. दीक्षाभूमीचं सुद्धा ब्राह्मणीकरण चालू आहे, हे आम्ही पुराव्यासहित सर्व समाजासमोर सांगितलं. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या स्टेजवरून दीक्षाभूमी स्मारक समितीचा पदाधिकारी विश्व हिंदू परिषदेच्या संस्थापक सदस्याच्या विचाराला जेव्हा अभिवादन करतो तेव्हा निश्चितच दीक्षाभूमी स्मारक आमच्या धोक्यात आहे. दीक्षाभूमीचं सुद्धा ब्राह्मणीकरण सुरू झालं आहे, त्यामुळे आम्ही दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलन सुरू केलं आहे.
यामध्ये काय जसं समितीचं नाव जे होतं की दीक्षाभूमीच्या समितीचं नाव पण बदललेलं आहे असं मला
दीक्षाभूमी स्मारक समितीचं जे नाव होतं ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर असं होतं. सन दोन हजार तेवीस मध्ये दीक्षाभूमी स्मारक समितीच्या संविधानामध्ये संशोधन करून दीक्षाभूमी हा शब्द कमी करण्यात आला, त्यामुळे आम्ही या स्मारक समितीच्या या निर्णयाचा जाहीर निषेध करतो.
तुम्हाला काय वाटतं की जसं आंबेडकरी व्यासपीठावरती आंबेडकरी विचारांच्या अगेन्स्ट वाले जे काही व्यक्ती आहेत ते हस्तक्षेप होत आहेत, तर समितीमध्ये सुद्धा त्यांचा हस्तक्षेप होत आहे का?
सर्वात पहिले मी तुमच्या व्यासपीठ या शब्दाचा जाहीर निषेध करतो. आम्ही विचार मंच विचार मंच म्हणणारे लोक आहोत. व्यासपीठ म्हणजे व्यास हा शब्द जिथे आला तिथे आमची सोयरी काही जमत नाही. आम्ही विचार मंचवाले लोक आहोत आणि आम्हाला आमच्या विचार मंचावर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की भारत देशाचा इतिहास हा बौद्ध व ब्राह्मणवाद यांच्यामध्ये झालेल्या घातक संघर्षाचा इतिहास आहे, त्यामुळे आम्ही ज्यांच्यासोबत आमचा घातक संघर्ष आहे त्या लोकांना आम्ही आमच्या स्टेजवर भविष्यामध्ये पाहू इच्छित नाही.
त्यांचा समितीमध्ये हस्तक्षेप आहे का असं तुम्हाला वाटतं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच जागेवर बावीस प्रतिज्ञेचं जाहीरपणे वाचन केलं. ज्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बावीस प्रतिज्ञा आणि त्रिशरण पंचशील देऊन बौद्ध बनवलं, त्याच जागेवर जर बावीस प्रतिज्ञेचं जाहीरपणे वाचन होत नाही याचा अर्थ निश्चितच दीक्षाभूमी स्मारक समिती ब्राह्मणांच्या दबा-, दबावाखाली काम करत आहे.
यानंतर जसं आता हे जे धरणे झालं यानंतरही जर समितीने सुधारणा केली नाही आणि अशा प्रकारचं जर थांबवण्यात आलं नाही तर या समोरचं काय पाऊल आहे?
आम्ही दीक्षाभूमी स्मारक समितीला मेल पाठवू, तीस दिवसाचा त्यांना वेळ देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जर तीस दिवसामध्ये यांनी यांची वागणूक जर सुधारली नाही तर वर्धेपासून नागपूरपर्यंत आम्ही तीन दिवसीय लॉंग मार्च काढणार आहोत.
हा झाला आपला आंदोलनाचा इशारा, पण कायदेशीर लढाई सुद्धा आपण लढणार आहात काय?
कायदेशीर लढाई आम्ही दोन मार्गाने दीक्षाभूमी स्मारक समितीसोबत संघर्ष करण्याचं ठरवलं. त्यातला पहिला मार्ग आमचाच कायदेशीर मार्गच आहे, परंतु कायदेशीर मार्गावर चालत असताना समाजाला सुद्धा या गोष्टीची माहिती असावी म्हणून आम्ही सामाजिक दबाव निर्माण करण्यासाठी समाजामध्ये अगोदर काम करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही दीक्षाभूमी स्मारक समितीच्या विरोधात कायदेशीर संघर्ष सुद्धा सुरू करू.
धन्यवाद सर. आपण जे काही आता यांच्याकडून ऐकलेलं आहे की खरंच जे काही आंबेडकरी विचारधारेला तडा करणारे लोक आहेत त्यांचा हस्तक्षेप या जागेवरती नसावं आणि हे नसायलाच पाहिजे. त्यांचं समोरचं पाऊल सुद्धा आंबेडकरी सर्व जनतेला त्यांनी पुराव्यासहित आज इथं दाखवून दिलेलं आहे की खरंच आंब्या ठिकाणी जी समिती बसलेली आहे ही समिती आर एस एस ब्राह्मणी विचारधारेंना समर्थन करणारी समिती आहे, तर तीच अशी समिती आमच्या या दीक्षाभूमीला नको आहे. जर त्यांनी आपला विचार जर नाही बदलवलं तर यांचा मोठा आंदोलनाचा इशारा सोबत सोबतच एक कायदेशीर लढाई सुद्धा हे लढणार आहेत. असेच व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्या चॅनलवरती दाखवत राहू. नेहमी बघत राहा सक्षम भारत टीव्ही. धन्यवाद.